नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हा सर्वांना दुसऱ्या श्रावण सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारी आपण गेलो होतो म्हाडकादेवी मंदिरामध्ये कासार्डे या ठिकाणी, आणि आत्ता मी चाललो आहे ओझरमच्या पावणाई रवळनाथ मंदिरामध्ये. आणि पावणाई रवळनाथ मंदिरामध्ये सुद्धा श्रावण सोमवाराचा कार्यक्रम साजरा होतो आहे आणि त्या ठिकाणी ब्राह्मण भोजन आहे, प्लस पूजा आहे. आणि आपण त्या ठिकाणी मंदिरात जाऊन हा कार्यक्रम बघणार आहोत. त्याच्यानंतर म्हणजे कार्यक्रम दुपारचं महाभोजन झाल्यानंतर त्या ठिकाणी महिलांचा फुगडीचा कार्यक्रमसुद्धा आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन आहे ते. आणि त्याशिवाय आपण मंदिराजवळ असलेल्या ओझर धबधब्यावर सुद्धा जाणार आहोत, कारण या ओझर धबधब्यावरूनच या गावाचं नाव ओझरम असं पडलं आहे. आणि हे ओझर धबधबा कशा प्रकारे प्रवाहित झाला आहे, म्हणजे आता पावसाळा आहे त्याच्यामुळे कशा प्रकारे तिथला प्रवाह आहे तो बघूया, म्हणजे पावसाळ्यातलं तिथलं वातावरण कसं आहे ते बघूया श्रावणातलं. तर आता आपण चाललो आहे ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील पावणाई रवळनाथ मंदिर. आणि त्या ठिकाणी जाऊन आपण श्रावण सोमवाराचा कार्यक्रम आणि या श्रावणातला म्हणजे या वातावरणाचा आपण आनंद घेणार आहोत आणि आपण या कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत. तर आता आपण चाललो आहे ओझरमला. तर आता आपण निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या पावणाई रवळनाथ मंदिरामध्ये आलो आहे आणि हे बघा सर्व ग्रामस्थ ऑलरेडी मंदिरात आलेत. आणि इकडे पूजा चालू आहे.
साखर साखर देवता नमः सर्वदा महागणपती देवताभ्यो नमः. सर्वदा महागणपती देवताभ्यो नमः. ध्यायामि महागणपते नमः, आवाहयामि महागणपते नमः.
इकडे महाप्रसाद तयार आहे आणि तिकडे पूजा चालू आहे.
जेवण आहे, फुगडी आहे.
हो, फुगडी आहे नंतर जेवल्यात.
हो, जेवढे. तीर तीर लक्ष्मी मेधा पुष्टी शब्दाग्रमती बुद्धिर्लज्जा शांती कांती स्तुष्टी क्षमाद्रा एते तुनो सर्वकामार्थसिद्धे कला यशा कृणाध्याय अमृताभिषेको शांते स्फुटे तुष्टी चास्तु. रामेश्वर रवनाथ पावणाई देवता नमः. महाक्षेत्रांतरेण शुद्धोदकानि शुद्धोदक स्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. रामेश्वर परमपंचायत सुफला शुभवरदाः जय देवा महाराजा रवनाथ पावणाई. त्याचप्रमाणे इकडे ओझरम ग्रामाधीप असलेले ज्ञात अज्ञात सगळे परिवार देवता, आज हे ओझरम ग्रामाधीप सगळे बाळगोपाळ घरकुटुंब परिवार मंडळी जो काय श्रावण मासामधल्या सोमवारला जो काय प्रतिवेळेप्रमाणे जी सेवा ब्राह्मणांच्या हस्ते ब्राह्मण भोजन, त्याचप्रमाणे महाअभिषेक रूपी सेवा अशी जी काय सेवा स्थिती केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे सगळ्या देवतांना नारळ विडा मानपान करून यथाशक्ती यथावेळी उपचार करत आहोत. सगळ्यांची आठवण केलेली मान्य करून घेऊन काही चूक अपराध झाले असेल चालता बोलता बसता बोलता वागण्या चालण्या बोलण्यात रामाच्या मंडळीच्या हातून काही चूक झाली असेल ते तुम्ही देवतांनी पोटात घ्या आणि असलेल्या प्रत्येकांच्या मनातील इच्छा आकांक्षा परिपूर्ण करून देऊन चांगले प्रत्येकांना चांगले आचार विचार, चांगली संस्कृती, चांगला आरोग्य, ऐश्वर, सुख, शांती, संतती, संपत्ती प्राप्त करा. केलेल्या सेवेचं मिळणारं पुण्यफल प्रत्येक लेकरांच्या पदरात देऊन हानी तोटा रोगराई यापासून संरक्षण करून प्रत्येकांकडनं अशी सेवा करून घ्या. प्रत्येकाचा सांभाळ करा. सर्वतोपरी करा महाराज.
आज श्रावण सोमवार दुसरा महाराजा प्रमाण आज जे काय लेकरांनी महाराजा ठरवल्याप्रमाणे महाराजा आज दुसरे श्रावण सोमवार पण धूमधामनान भोजन केलेला. आज गावभर जमलेला महाराजा. काय कोणता अडचण असा त्या बाजू हटव आणि जे कोण वादी दुश्मनी असतील त्याका पण मागे हटव. जे लेकरांनी आतापर्यंत पुढे हात घातल्याने त्यांकाच पुढे पुढचा कार्यक्रम आपल्या व्यवस्थित पार पडू दे आणि गावाघराची रखवाली करून बरा रे महाराजा.
आणि हे मंदिराच्या बाजूला असलं तळकोंबा मंदिर, संपूर्ण देवराई ना अप्रतिम आहे. मंदिराच्या बाजूला खूप मोठी देवराई आहे, घनदाट देवराई आहे, मोठी मोठी झाडं आहेत इकडे आणि सगळ्या प्रकारची झाडं म्हणजे आपल्या जंगलामधली सर्व प्रकारची झाडं देवराईत तुम्हाला मिळतील. सुंदर. आणि तिकडे आता जेवणाची तयारी चालू आहे, म्हणजे जेवण झालं आहे ऑलरेडी.
ठेवायला म्हणजे आता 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 तुम्ही जेव्हा ते जेव्हा तुमका भाजी मी काढून घ्यावा भाजी मग तर कोककडे नेतो.
तकडे जेवणार ना.
मग थंय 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 माणसं एवढी बसायची नाही ना थंय बसती.
इकडे जेवणाची तयारी चालू आहे. साधारण किती लोकांनी जेवण केलेलं हो? शंभर दीडशे लोकांचा ना?
हा ठीक आहे.
हे बघा महाप्रसाद चालू झालेला आहे ऑलरेडी, सकाळीच चालू केला होता त्यांनी. ते इकडे जेवण आहे शंभर शंभर लोकांचा ना.
शंभर शंभर लोकांचा जेवण आहे.
आणि दर म्हणजे दर सोमवारी साधारण शंभर दीडशे लोक जेवतात ना.
हो हो.
साधारण शंभर लोकांचं जेवण तयार आहे. थोड्या वेळात आता महाप्रसाद चालू होईल.
काय सांगा?
या या. आणि बबन बबन मामा स्पेशल मुंबईवरून आलेत.
हा.
तुम्ही मुंबईवरून का आलास
होय, मुंबई आलो आम्ही नागपंचमी दिवशी सकाळी.
नागपंचमी दिवशी? अशा वगैरे तयारी चालू आहे. आणि आता इकडे पूजा झालेली आहे. आणि हे बघा मस्त आजूबाजूला निसर्ग झालेला आहे, हिरवागार. आणि आता थोड्या वेळात महाप्रसाद होईल. सुंदर निसर्गरम्य ठिकाणी असलेलं पावणाई रवळनाथ मंदिर, Ozram, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सुंदर वातावरण झालेलं आहे सध्या. दुसरा श्रावण सोमवार. वानर सेना आले इकडे सगळे प्रसाद करण्यासाठी. आता आपण जाऊया धबधब्यावर तिकडे ओझरवरती. आणि या Ozram म्हणजे Ozram गावचं नाव आहे ओझरवरूनच पडलंय. आता रान वाढलं असं का हो बघूया
हा, रान वाढलं असतं सगळं.
थोडाफार. मधी मे महिन्यात साफसफाई केली होती,
आता एवढा वाढला असतो.
बघूया.
तिकडे काय जास्त नाही, एवढा एवढा असतो.
आणि मंदिराच्या समोरच वाट आहे, पण आता मध्ये जेसीबीने मस्त वाट बनवली होती, पण थोडं रान वाढले पुन्हा.
आता खरं ना.
मस्त घनदाट जंगल आहे आजूबाजूला, घनदाट देवराई. आणि देवराईतनं आपण चाललोय ओझरमच्या ओझर धबधब्याकडे.
काय वृत्ती बघितली भावांचा ना होय ना,
मस्त घनदाट जंगल आहे आजूबाजूला, घनदाट देवराई.
तरी कमी झाला आता.
देवराईतनं आपण चाललोय ओझरमच्या ओझर धबधब्याकडे.
काय वृत्ती बघितली भावांचा ना
आणि कसला आवाज येतोय बघा, जोरदार आवाज आहे धबधब्याचा. तर आपल्यावर आता वसंत सावंत आणि रवींद्र राणे दोघे जण आहेत. आम्ही तिघे जण चाललोय बघा धबधब्याजवळ. कसला धबधबा आहे बघा, बापरे, एकदम जोरदार पाणी आहे. सावंत आणि राणे यांच्याबरोबर आपण चाललोय. भारी वाटतं स्पॉट एकदम. आणि आता इकडे मे महिन्यात साफसफाई केली होती, त्यामुळे एकदम मोकळा झाला इकडे, एक नंबर. आता आपण ओझरमचा ओझर बघतोय.
बनवणारे.
हा हे बघा समोर बघा. बाहेर आता आपण बघतोय ओझरम येथील ओझर, आणि याच ओझरवरून ओझरम हे नाव पडलंय. कसला प्रवाह आहे बघा. आणि इकडे खूप मोठी खोल कोंड आहे. याचे सात बावडे आहेत ना इकडे, इकडे सात बावड्या आहेत म्हणतात, म्हणजे खो सात खड्डे आहेत बावड्यांसारखे.
ठीक आहे.
आणि खोल आहे. साधारण पाणी किती खोल असेल आता?
आता तरी पण एक वीस एक फूट असणार.
वीस एक फूट खोल असेल ना? तर जोरदार आणि कातळातलं आहे आजूबाजूला पूर्ण कातळ. अशा प्रकारे आहे ओझरम येथील ओझर. भारी, पावसात भारीच वाटते. हे नदीत जाऊन मिळालो इकडे, शिवगंगा नदीत गेलो ना.
हम्म.
आणि वज्रा, वज्राचं वाळ ना, हा वज्राचं वाळ म्हणतो त्या वाळात.
आणि वज्रा वज्रा वज्राचा वाव
हे वाळ पुढे
या वज्रामुळेच वज्रा.
हा ओझरा, वज्रामुळे ओझरम नाव पडला.
हा,
हम्म ओझरमचं नाव या ओझरामुळे पडलेलं आहे.
आणि ह्या विहिरी पण आहेत त्या पांडवकालीन विहिरी आहेत.
मस्त विहीर आहेत ना, पण मे महिन्याशिवाय दिसत नाही ना.
पांडव नाही नाही मे महिना मे मे महिना मे महिना पाणी असतं.
पण मे महिन्यात पण दिसत नाही ना, तेव्हा पण पाणी असतं, पाणी भरपूर असतं. हा
मध्ये एक विहीर आहे ती कमीत कमी
अं, दहा बा दहा फूट व्यासाची जवळजवळ आहे.
गोल अशी.
हा गोल, आणि बाकीचे आहेत ते एक पाच पाच फुटाचे आहेत, छोटे छोटे आहेत.
हा, छोट्या छोट्या आहेत. हा, तेव्हा म्हणजे ते कोरीव आहेत की असं निसर्ग निर्मित आहे? बघितलं तुम्ही कधी व्यवस्थित?
त्या कोरीव अशा म्हणजे काय सांगू शकत नाही तरी पण पण पांडवकालीन आहे तेवढं आम्ही आख्यायिका सांगितली जाते.
पण खड्ड्यासारखं आहे थोडंसं. हा बरोबर. तर मे आता पाणी भरपूर आहे, मे महिन्यात कदाचित दिसलं तर दिसतात, जर पाणी कमी झालं तर. मस्त भारी. तर आता आपण जरा वरच्या बाजूला पण जाऊया, वरतून बघूया. ही ओझराची वरची बाजू. हम्म, भारी. इकडेच विहिरी आहेत ना ते, इकडे खाली विहिरी आहेत. हा, पाणी बघ फेसाळते एकदम मस्त, जोरदार कोंड आहे. आणि वरची बाजू बघा, अप्रतिम निसर्ग आहे इकडचा.
वरचं मस्त वाटतं.
होय, एकदम सपाट कातावरून पाणी येते बघा. आणि आता सध्या गावाकडे जोरदार पाऊस पडतो, त्यामुळे स्पॉट बघा कसला येतोय, अप्रतिम ना, एक नंबर स्पॉट आहे. समोरून बघा पाणी कसं येतं, एकदम लांबून बघितलं ना तर मस्त, एक नंबर भारी स्पॉट आहे. आणि आंघोळीसाठी वरती सेफ आहे, तसं टेन्शन नाही.
हा
द धबधबा धोकादायक आहे, पण आंघोळ करूची असली तर वरती येऊ बघ बरोबर, म्हणजे आंघोळ. हम्म, याच्या वरती.
वरती म्हणजे ह्याच्या पण वरती तुम्ही इथून वाहू शकता.
हा, इकडे प्रवाह आहे बरोबर.
प्रवाह जास्त जोरात पाणी आहे, पाणी जरी कमी जरी वाटलं ना तरी पाणी फोर्स आहे पाण्याचं.
हा हा, तरी फोर्स हा त्याच्या वरच्या बाजू.
आंघोळ वगैरे करायची साठी त्याच्यावर आपल्या भागात आपल्या हा
हा, ते वळणाच्या. होय, पाणी इकडे जोरदार आहे ना, प्रवाह फास्ट.
का जास्त करून कसं आहे माहिती आहे, आता खडकी भरपूर आहे तिथे, त्याच्यामुळं काय यांचा हा अनोळख्या माणसाला की नाही, अनोळख्या माणसाला समजणार नाही.
हा हा, आपटणार. हा हा, आणि पाय बी अडकू शकतो. हा, अनु खड्डे खड्डे आहे, चर चरासारखं चर आहे, चर.
खड्डे नाही, चरासारखे
हा, चरातनं पाणी येतं असं आहे. हा हा, त्याच्यामुळे डेंजर आहे.
चरात नाही, ह्या असे चर आहेत ना, हे बघ हा चर आहे, त्याच्यात आता इथं मध्ये दगड आहे, त्याच्यामुळे पटकन समजणार नाही.
हम्म, बरं, मग इकडे पण असे चर दगड चर दगड आहे ना, म्हणजे हा
हा चर दगड चर दगड आहे. आणि काय काय ठिकाणी असे खड्डे आहेत की नाही, जवळजवळ चार नाही ना खोल म्हणजे चार पाच चार पाच फुटाचे खड्डे आहेत डायरेक्ट आरपार.
हा, असे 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 खोल डायरेक्ट ना. हा, म्हणजे असे असे गोल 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 खड्डे आहे इकडे.
हा
आणि म्हणजे खाली असलेले विहीर पण असे गोलच आहेत ना?
अशाच अशाच म्हणजे अशा कोरीव नाही एकदम असा कोणता आकार गोल
हा हा पण पण हा आकार गोल आहे. पांडवकालीन विहीर आहे पण बरं, म्हणजे पुरातन जुन्या काळात काहीतरी असणार इकडे.
पांडवकालीन.
<laughs>
इकडे तो खाली आमच्या इकडे चोराचा बांध वगैरे म्हणत होता की नाही, तो पण पांडवकालीन आहे.
हा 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 ते पण पुराण. हा बरोबर, ऐतिहासिक आहे.
त्याच्यामुळे आता ऐतिहासिक वास्तू आहे.
म्हणजे ओझरमला मोठा इतिहास आहे. चोराचा बांध
ती बघा, ती एक तशी आता आहे ना, हा तसं तशा अशा मध्ये मध्ये आहे.
ती पण हा गोल तास आहे ना. हा खड्डे आहेत मध्ये गोल गोल विहिरी, त्याच्यात अडकला माणूस की गेला.
इथं पण आहे, इथं इथे तिथं पण आहे.
इथे पण आहेत हा, म्हणजे खड्डे खड्डे आहेत मध्ये, त्यामुळे थोडासा धोकादायक आहे, काळजीपूर्वक इकडे यावं लागतं. हा इकडे पण आहेत खड्डे ना. हा असे खड्डे आहेत सगळे बघा इकडे, हे कातळातले खड्डे असे, तिकडे पाण्यामध्ये पण खड्डे आहेत खाली खाली, विहिरी म्हणतात त्याला. आणि मोठमोठे दगड पण मध्ये मध्ये पडले, कारण हा संपूर्ण काळसर दगडाचा प्रदेश आहे, काळा दगड आहे इकडे. सुंदर वाटलं, लय भारी.
आता ही आता ही कशी तो लय उंची आहे. म्हणजे हे हे नाका ना ते आल्या हात
हम्म. अशा प्रकारे वरच्या बाजूला अप्रतिम असा निसर्ग आहे. हा बघा इथून बघा, भारी वाटतं एकदम स्पॉट, एकदम माइंड ब्लोईंग निसर्ग अप्रतिम. चला तर आता आपण मंदिरात आहे, तर आता आपण पुन्हा जाणार आहोत मंदिराकडे.
आमच्या देवीच्या वाटेत पाहुणे
कुरडूची भाजी हे बघा कसली बळावली बघा.
कुरडूची भाजी आता लोकांना बघायला पण म्हणजे हाय, पण आता खायला मिळायचे नाही.
हम्म. हम्म. सगळ्यात पौष्टिक.
पौष्टिक भाजी कुरडू.
हे बघा किती कुरडूची भाजी आहे बघा इकडे देवराईत. रानभाजी एक नंबर.
त्याच्यानंतर मागे पण तो पेवगं बनवत तिची पण एक भाजी गेली होती.
पेवगो ती पुढे सफेद फुलं आहेत ते.
पेवगं पेवगं भाजी. हा पेवगं म्हणून होती.
हा पेवगो ओके, पण ती पण गोड असते कडू असते थोडीशी, गोडच ना.
गोड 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 भाजी.
हम्म पेवगा
त्या टायमाक मिरगाच्या टायमाक बरोबर आहे.
बरं. आणि देवऱ्यात म्हणजे हा हे बघा पेवगो.
होय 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 हेच पेवग्याची ती का फुलं आली हं
हा ते का फुलं आली ही अशी भाजी आहे पेवग्याची.
पेवग्याची भाजी.
मग अशी कुरडूची बघितली आपण. हो हे सगळे पेवग्याची भाजी.
हे बघा इथं ही पेवग्याची. अजून काय
सध्या आपण ओझरमच्या देवरा येत आहोत. सगळ्या टाईपची भाजी भेटतील वाटतं, टाकायची पण असतली.
हा टाकळ्याची पण
बरं रानभाजी भेटतील इकडे, कारण मस्त देवराई आहे, निसर्गरम्य.
ही रानदोडके.
रानदोडके
हम्म दोडकं दोडकं रानदोडकं.
ओके, पण खातच काय रानदोडके नाही खात ना, औषध कडू असतं जरा.
नाही नाही ती नाही खात. नाही ती औषधी पडो पडो जनावरांसाठी वगैरे ते चालतं.
हम्म जनावरांका. हां म्हणजे काय झाल्यावर हां काय का हां तेव्हा दोडक्याची भाजी.
ती आजारी वगैरे पडतात ना, ही असले पाले कुठे तरी जनावरांना खाल्लेली होती ती बघा.
हम्म हम्म हम्म. आणि इकडे महाप्रसाद चालू झालेला आहे.
आणि ओझरमचे पटेल, अहो तुमचा आता वय किती आला?
झाला सत्तर बहात्तर बहात्तर.
हा बहात्तर ना. हम्म. तर आता ते मंदिरात आले श्रावण सोमवारानिमित्त. महाप्रसाद चालू आहे इकडे.
अरे भाई तो
तर अशा प्रकारे महाभोजन चालू आहे, महाप्रसाद.
पूर्ण दिसता ना बघा आपलं. हम्म
आता कपडा मग
त्याच्यान ग्लासच बघ, ग्लास तरी काम ग्लासच दाखवलं.
अशा प्रकारे सर्व महिला मंडळ महाप्रसादचा आनंद घेतात. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे बघा वानर सेना बघा, पूर्ण गँग आले इकडे पळाले. आणि आता आपण बघतोय खापरादेवी फुगडी मंडळ मापारवाडी ओझरम यांचे सादरीकरण चालू आहे पावनाई रवळनाथ मंदिर ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि श्रावण सोमवारानिमित्त दुसरा श्रावण सोमवार. आणि ही मंदिरातली फुगडी आपण पुढच्या एपिसोडमध्ये पूर्ण फुगडी बघणार आहोत. पूर्ण या मंदिरात जेवढी फुगडीचा कार्यक्रम झाला तो संपूर्ण कार्यक्रम पाहूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तुर्तास धन्यवाद.